ए बाय, ते डोकं सोड.
दिसायचं बी नाही चांगलं.
हे भारी निघतो उलट.
डोक्यासहित.
ह्या का बघा कशा जेवायला बसल्यात मैत्रिणी,
आणि चष्मा बघा वर.
अशा मस्त जेवायला बसल्यात.
ह्यात घ्या अक्का पाणी.
ह्या का कुणाच्या भाज्या काय आहेत, कुणाच्या भाज्या काय आहेत बघा, डोके बांधलेत कशा उन्हामुळे सावलीला जेवायला बसल्यात. सावली सुद्धा नाहीये गार,
तिळगुळ आहे काय
आणलंय मग पुन्हा सावडीने अजून येण्यासाठी का?
मस्त जेवत्यात. ह्या का कुणाचे तुकडे आहेत, कुणाची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे.
गोड बोलून तिळगुळ खा आणि गोड बोला.
सावलीला.
ह्या का दफाटे आहेत, आमच्या भाऊजाईने दफाटे आणलेत सगळ्याला खायला. दाखव की दफाटे ते.
ए वर उचला ना.
हा बाय, पालक धपाट आहे पालक.
तेव्हा का किती धाव पाडतो <laughs> बघा कसा नकाशा भारताचा काढाय माझ्या भाऊजाईने.
एक पोळी आहे.
<laughs> टमाटे आणि ते सगळे
हात धुतला का?
बघ शिळगुळ बघ इकडे.
मी लय धाव पाडत असते भाजण्यामुळं.
आणलेत खायला.
हे काय कुरडाईचा बुगा आणलाय. हाव का, हा बाका, हा बाका,
ह्या का पापड कुरड्या तळलेल्या बघा. ह्या का आमच्या चुलतीने तर काय आणलंय जेवायला
शेळ्याचा घास आहे म्हणा अजून.
हा का तांदूळची भाजी आणली.
बघा, काय काय आणलंय खायला आहे का. <laughs>
आणि नुसत्या काऊन पडल्यात.
वालाच्या शेंगान सगळं आणलंय जेवायला.
वहिनी डबा उघडा, त्यांना भाजी घ्या म्हणून डबे घ्या.
बघा रानातल्या जेवणाची
डबा त्यांनी
कांदा
मजा कशी
घेतला.
देऊ का?
वेगळीच असती.
इथं ढिगार आहे अशा बाई.
सगळ्या बाया जेवत्यात.
पालकाची भाजी घ्या खालून. चमचा नाही बाय आणला बिचारीने. तुकडं कम नाही आणले भाजलेले.
चमचा म्हणण्यासाठी
आणले तुकडं
आणलेत ना भाजलेले तुकडे आहेत,
तिळाचे खा.
तिळाचे तुकडे आहेत भाजलेले.
आणले की
सगळेजण जेवतात. त्या का विहिरीवर सावली आहे मस्त पैकी.
तांब्या कोणी उचलला का वर पुढला? ते तांब्या इकडं बर इकडं दोन तांबे लागत आहेत का नवरा बायकोला?
तुकडा तुकडा खा.
अशा विहिरीच्या सावलीला सगळेजण जेवायला बसले.
हे काय दफाट्यास तुकडा तुकडा खात्याचा.
तर <laughs>
त्या डब्यातले नाही करा टोकन उघडा त्यांना. त्या भाजी चमचा कुणाचाच नाही आणला.
हे काय कसे दफाटे मोडलेत बघा, किती भारी दफाटे.
चमचा ना
चमचाच नाही बाई आणला ग.
डबा उन्हात होता ना ह्यो.
हे काय दफाटे केलेत पालखाचे, मस्त दफाटे बनवलेत बघा.
नाही झाकून ठेलता मग अशीच
कशाची भाजी ग?
सगळ्याला द्या.
फुलवर.
आम्ही खाल्लंय.
फ्लावरची भाजी केली
द्या त्यांना.
बघा, कशा मस्त पैकी जेवायला बसल्यात.
मांडी घालून द्या.
हे बघा आज मैत्रिणीची इथं आले, सण झालाय काल. थोडासा कांदा राहिला होता, तिला नेलं होतं माझ्या इथे, ते आज आणलं तिने मला कांदा लावायला इकडं. ह्या काही किती नसानी बाई आहे, किती लांब एकटीच जाऊन बसली लावायला. हिला काय बायात लावायला येत नाही, पण लय हटकुरी बिचारी. शेजा एवढे मोठे सारे टाकलेत आणि तिकडं जाऊन बसली. ह्या काय बिचारे कसे बसल्यात गोळा मेळा करून, हाय का बघा बरं. असा लावायचा का नाही मस्त कांदा हा. आणि ह्या काही
अजून बैलगाडी दाखवा.
आणि ह्या काही काम चुकार कशी आहे बघा.
आणि हे खांदच खावडी मिसरी लावणारी.
हा मिसरी लावती आणि माग बसती. आणि ह्या का आता एकीची तर सुटायचा नाही टाइम झाला होता, तेव्हा का ती तिकडं पिशा गोळा करायला लागली. कसा लावा कांदा ह्यांचा.
आता हे चालला ह्याला.
कसा मस्त सगळ्या जणींनी शेज कांदा लावायचा. गाडीवानाने खत आणलंय दिलंय टाकून. इथं बघा काँग्रेसात कसे बैल बांधलेत. चांगला चारा लय होय, चारायला ती काँग्रेसात उभे केलेत आणून. बघा असा मस्त कांदा लावतो. आता सुटायची वेळ झालेली आहे,
सुटायची वेळ झालेली आहे.
आता जायचंय घरी.
चहा प्यायचा आहे.
हे काय असं एक जण खत टाकतंय शेतामध्ये कांद्यामध्ये, जवळ घास टाकलेला आहे त्यांचा थोडासा. बघा आपला व्हिडिओ कसा वाटला.
थांबा इंदुताई, ते पिंटूचा काढा आल्यावर.
कशा रानामध्ये बाया काम करत्यात शिरवळाचं. आजीला इतकं टेन्शन देत्यात
उन्हाचं झोपा.
आणि उन्हाच्या झोपत्यात.
आजीला काय त्रास दिला हे असं खत टाकते तर.
टीव्हीला सगळ्या बाया दिसत्या ना आता, टीव्हीला बघा बर का.
ए पिंटू, ए इकडे बघा,
<laughs> हे काय असं आपला व्हिडिओ कसा वाटला बघा.
हे आपला खत टाकणारा कसा वाटला?
चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या आजीला मदत करा.
अय, किती राहिलाय खत टाकायचा?
या खत टाकणारा आमच्या इथं कामाला लावलाय.
होय.
नाही मीच मैत्रिणीची आलेली ना कांदा लावायला.
कुठे शिकायचा?
का नाही आणली भाजी?
पातळच आहे का?